वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, जगज्योती महात्मा बसवेश्वर, मस्तान शाहवली बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांना अभिवादन करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे, अर्चना पंडित निर्मले, सुनील गायकवाड, विनोद गायकवाड, रवी वाघमारे, वंदना गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे, तुषार गायकवाड, पांडुरंग निर्मले, तालुका अध्यक्ष रेनगडे, अशोक धबाले, श्यामसुंदर काळे, बाळू गायकवाडसह आदींची उपस्थिती होती. यावेळी वंचित बहुजन आघाडी सर्व ताकदीनिशी पूर्णा नगर परिषदेची निवडणूक लढवणार असल्याचा आशावाद अनेक मान्यवरांनी बोलताना व्यक्त केला. तर पूर्णा शहराला डिजिटल शहर बनवणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी आपली उपस्थिती लावत प्रचाराची सुरुवात करण्यात आल्याचे जाहीर केले. वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे, काय सांगणार आहात, कशा पद्धतीचा प्रचार असेल?
आज बहुजन वंचित आघाडी या पक्षामार्फत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य संस्था नगर परिषद पूर्णा या निवडणुकीमध्ये जे काही बा बाळासाहेबांनी श्रद्धेय बाळासाहेबांनी उमेदवार दिलेले आहेत, नगराध्यक्ष म्हणून आम्रपाली केशव जोंधळे माझी पत्नी यांची बाळासाहेबांनी जी तिकीट देऊन त्यांची जी नगर परिषद पूर्णा याच्यासाठी त्यांनी निवड केलेली आहे. प्रथम मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे जाहीर आभार मानतो. या पूर्णावासियांचे सुद्धा मी जाहीर आभार मानतो. एवढा मोठा विश्वास बाळासाहेबांनी जे आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, यासाठी आम्ही अहोरात्र पक्षाच्या वतीनं अहोरात्र आम्ही काम करू व या पूर्णा नगरीचा कायापालट करण्यासाठी अहोरात्र परिश्रम करू. पूर्णा नगरीचा एकदम लोकाजोका सांगत असताना आपल्याला या मोजक्या शब्दात सांगता येणार नाही. अनेक समस्या, अनेक जणांचे रोजगार, एम I D सीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विद्युत पुरवठ्याचा प्रश्न असेल, महात्म्याच्या शोभीकरणाचा सुशोभीकरणाचा प्रश्न असेल, नवीन जे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न असेल, बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न असेल, हे राहिलेले जे काही महात्मे असतील यांच्या तैलचित्राचा पुतळ्याचा प्रश्न हे आम्ही आमचं पूर्णा नगर परिषदेमध्ये सत्ता आल्यास आम्ही नक्कीच हे सगळं वाटचाल करूया. मार्केट कमिटी असेल किंवा मार्केट भाजीपाला कमिटी असेल, या सर्व मार्केट कमिटीचं नव्यानं रूपांतर करूया. या पूर्णा परिसरामध्ये जे काय होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही निवडणुकीला समोर जात आहोत. या निवडणुकीमध्ये सर्व वंचित घटकातल्या नागरिकांना बाळासाहेबांना तिकीट दिलेलं आहे आणि वंचितामध्ये दलित, मुस्लिम, आपल्यातले जे काही एस सीचे मातंग समाज, बौद्ध समाज या सर्वांना सोबत घेऊन आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत. म्हणून या पूर्णा शहरातील सर्व तमाम नागरिक बंधू मतदार भगिनींना एक आवाहन करू इच्छितो की या निवडणुकीमध्ये वंचितचं सरकार आपलं हक्काचं सरकार असं या नारा आहे आणि वंचितच्या सरकारला निवडून द्यावं, पूर्णाकरांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी, बाळासाहेबाचे हात मजबूत करावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न ते आपण सगळ्यांना साकार करावं असं या आव्हानाद्वारे मी सगळ्यांना नम्र विनंती करतो, नम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
मी आम्रपाली केशव जोंधळे आणि मी पूर्णा नगर परिषदेच्या नगर अध्यक्षाच्या पदासाठी उभी आहे. नगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये उभी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बसवेश्वर महाराज यांच्या तैलचित्राला अभिवादन करून आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रचारा प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
तुषारजी, वंचित बहुजन आघाडी नगराध्यक्षासह पूर्णा शहरातील सदस्यासाठी उभी आहे, निवडणूक लढवत आहे, काय सांगा?
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्या या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एबी फॉर्म पाठवला आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवारी प्राध्यापक आम्रपालीताई केशव जोंधळे यांना नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं पुढे केलेला आहे. त्याचबरोबर पूर्ण शहरातल्या प्रत्येक वार्डामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. जवळपास या पूर्णा शहरामध्ये बारा ते तेरा नगरपालिकेचे सदस्य या ठिकाणी आम्ही एबी फॉर्मद्वारे या ठिकाणी उभे. छत्रपती शिवरायांचे या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत बसवेश्वर महाराजांचे, महात्मा फुलेंचा वारसा आम्ही घेऊन या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. पूर्णेकरांना विनंती आहे की एक बार केवळ पाच वर्षासाठी वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता द्या. या पाच वर्षामध्ये डिजिटल पूर्णा वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.